सांगली रेल्वे स्टेशनवर बॉंम्ब ठेवल्याच्या माहितीनंतर सांगली आणि मिरज स्टेशनची सांगली पोलिसांकडून झाडाझडती करण्यात आली. यावेळी अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह पोलीस पथकाने सांगली रेल्वे स्टेशनची तपासणी केली. डॉग आणि बॉम्ब पथकाकडून रेल्वे स्थानकाची तपासणी करण्यात आली. अचानक पोलीस फौजफाटा आणि तपासणीमुळे प्रवाशांमध्ये घबराहटीचे वातावरण निर्माण झाले होते. तर सदर नियमित तपासणी मॉक ड्रिल असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी सांगितले. यानंतर रेल्वे स्थानकावरील प्रवाशांनी सुटकेचा निश्वास घेतला.
कृपया ध्यान दीजिए, 17317 Dadar Express कुछ समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. कृपया लक्ष द्या, 17317 Hubli Dadar Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. May I have your attention, please? 735 Hubli Dadar Express is arriving shortly on platform number 5. कृपया ध्यान दीजिए, 17317 Hubli Dadar Express कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. कृपया लक्ष द्या, 17317 Hubli Dadar Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. May I have your attention, please? 57357 Hubli Dadar Express is arriving shortly on platform number 5. कृपया ध्यान दीजिए, 17317 Hubli Dadar Express कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. कृपया लक्ष द्या, 17317 Hubli Dadar Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. 57357 Hubli Dadar Express is arriving shortly on platform number 5. कृपया ध्यान दीजिए, 17317 Hubli Dadar Express कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.